जानेवारी अखेरपर्यंत शिवसेनेची वाट बघू, कारण लोकसभा निवडणुकीची आचारसंहितेची लागू होण्यास अवघे काही दिवस उरले आहेत. त्यामुळे जानेवारीनंतर निर्णय घ्यावा लागेल, अशी रणनीती भाजपानं ठरवली आहे. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी पंतप्रधान Narendra Modi यांनी एका वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीवर मनसे अध्यक्ष Raj Thakrey यांनी बोचरी टीका केली आहे. मोदींची ही मुलाखत पूर्णपणे मॅनेज होती, असा आरोप राज यांनी केला आहे. तसंच स्पष्टपणे सुचवणारं एक व्यंगचित्रही त्यांनी रेखाटलं आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायाधीश आणि ज्येष्ठ गांधीवादी विचारवंत चंद्रशेखर धर्माधिकारी यांचं आज पहाटे नागपुरात वृद्धापकाळानं निधन झालं. 2003 साली त्यांना पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. भारतरत्न सचिन तेंडुलकरला घडवणारे द्रोणाचार्य ज्येष्ठ क्रिकेट प्रशिक्षक रमाकांत आचरेकर यांच्या निधनानं अवघं क्रिकेट विश्व आणि देश शोकाकुल झाला आहे. सचिननंही आपल्या गुरुच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. पेटीएम पेमेंट्स बँक लिमिटेडला रिझर्व्ह बँकेकडून 31 डिसेंबर 2018 पासून बँक आणि वॉलेट ग्राहकांसाठी KYC सुरू ठेवून नवीन ग्राहक स्वीकारण्याची अधिकृत परवानगी मिळाली आहे. संभाव्य ग्राहक आता पेटीएम पेमेंट बँक लिमिटेडमध्ये आपले बचत किंवा चालू खाते उघडू शकणार आहेत. सोलापुरात पहिल्यांदाच सोलापूर शहर व जिल्ह्याच्या विकासाला चालना देण्यासाठी Solapur Builders Association of India आयोजित बांधकाम व मशिनरीचे भव्य मॅचकॉन प्रदर्शन दिनांक 4, 5 आणि 6 जानेवारी 2019, वेळ सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. स्थळ संगमेश्वर कॉलेज क्रीडांगण, 7 रस्ता, सोलापूर. अशा या स्मार्ट प्रदर्शनास एकदा अवश्य भेट द्या. संयोजक Builders Association of India, Solapur. पंतप्रधान मोदी यांच्या मुलाखतीचे वादळ हे चहाच्या पेल्यातलेच ठरले असून पंतप्रधान हे बचावात्मक पावित्र्यात दिसले. 2019ची चिंता त्यांच्या चेहऱ्यावर अंगप्रदर्शनात स्पष्टपणे दिसत होती, अशा शब्दात शिवसेनेनं मोदींच्या मुलाखतीचा समाचार घेतला आहे. भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार विराट कोहली आपल्या फिटनेसबद्दल जागरूक आहे हे सर्वांनाच माहीत आहे. मध्य प्रदेशातील झाबुआ येथील कृषी विज्ञान केंद्रानं BCCI आणि विराट कोहलीसाठी पत्र लिहिलं आहे. या पत्रात त्यांनी विराटला ग्रिल्ड चिकनऐवजी कडकनाथ कोंबडा खाण्याचा सल्ला दिला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यासाठी सोलापूरला येणारे Narendra Modi हे पाचवे पंतप्रधान आहेत. पंतप्रधान Narendra Modi यांचा 9 जानेवारी रोजी सोलापूर दौरा जाहीर झाला आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनानं तयारी सुरू केली आहे.
KantilalBhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी, 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, सोलापूर.
पर्ल ॲडव्हेंचर पार्क, सोलापुरातलं नवं ॲडव्हेंचरचं ठिकाण. Archery, bull ride, rocket injector, commando training, net climbing, ATV off road bike, rappelling, rifle shooting, bungee jumping असे चित्तथरारक खेळ आणि फूड पार्कचा आनंद घ्या. विविध खेळांचा नजराणा लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांसाठी हक्काचं करमणुकीचं ठिकाण. Pearl adventure park, Pearl garden, Rupabhavani मंदिराजवळ, सोलापूर. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5. पर्ल ॲडव्हेंचर पार्क, एकदा या आणि साहसी खेळांचा अनुभव घ्या.